नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामाच काठीने जमिनीवरती रेगोट्या मारत असतात. काशा म्हणतो, मामा काय आहे हे? यल्लाप्पा म्हणतो, मामा कवाच्यानं तुम्ही रेगोटाच मारताय, काय आहे त्यात? मामा म्हणतात, कसं आहे, मायेच्या फेऱ्यात अडकलेले असतात माणसं, की त्यासने असं वाटतं की असं करू तसं करू, हे करू आणि ते करू. काळानं मोरं काय वाढवून ठेवलं या, हे त्यासनी ठाव नसतं या. किसन म्हणतो, मामा तुम्ही हे समजा सांगताय पण आमासनी काय बी कळत नाही आहे. काशा म्हणतो, मामा आमासनी एवढंच ठाव आहे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकणार. पुढे आपण वामनच्या घरी पाहतो. वामनचे वडील म्हणत असतात, बाहेर जर गेला तर तुझे तंगडं काढून हातात देईन. वामनची आई म्हणते, अहो पण झालं तरी काय? वामनचे वडील म्हणतात, विचार की त्याला काय झालं ते. वामनची आई म्हणते, काय रे वामन काय झालं आणि असं रडतोयस का? वामन म्हणतो, बाण मारलं मला. वामनची आई म्हणते, अहो असं मारतात का लेकराला? वामनचे वडील म्हणतात, हा शाळा चुकवून गेला होता रानात बोरं खायला, असंच करत राहिला तर शाळा कधी शिकणार? वामनची आई म्हणते, काय रे वामन असं केलं का? वामनचे वडील वरडत असतात, तेवढ्यात त्यांना छातीत दुखू लागते व ते खाली पडतात. तेवढ्यात तिथे श्यामचे आईवडील येतात व म्हणतात, का हो काय झालं? तर वामनची आई म्हणते, बोलता बोलता खाली पडले हे. ते सर्वजण त्या एका खाटावरती त्यांना झोपवतात. इकडे किसन म्हणतो, मामा एक बोलायचं होतं, आम्ही जाऊ का घरला? मामा म्हणतात, का जायचं आहे घरला? हां? किसनची पत्नी म्हणते, नाही मामा, आम्ही घरला सांगितलं होतं चार दिवस तळावर सेवा करतो आणि येतो घरला म्हणून. मामा म्हणतात, ते समजा बरोबर आहे, पण तुमची इच्छा होती म्हणून तुम्ही आला ना हो तळावर. जाताना म्या जोवर जायला सांगत नाही तोवर कोणीही इथून जात नाही. किसन म्हणतो, बरं मामा कधी जाऊ आम्ही मग, भंडारा झाल्यावर जाऊ का? मामा म्हणतात, मी वय बी म्हणाल आणि नाही बी म्हणाल. किसन म्हणतो, मामा तसं काही कारण आहे का? मामा म्हणतात, सांगितलं तेवढं करा की, भंडाऱ्याची कामं करा. इकडे श्यामचे वडील वामनच्या वडिलांना म्हणतात, आम्ही जाणार आहोत बाळूमामांच्या तळावर, तुम्ही येणार आहेत का ते सांगा तरी. वामनचे वडील म्हणतात, काय सांगायचं? तर त्यावर श्यामचे वडील म्हणतात, अरे बाळूमामाच्या तळावर भंडारा आहे, समधी लोकं जाणार आहेत तळावर. वामनचे वडील म्हणतात, मग त्याला आम्ही काय करायचं? श्यामचे वडील म्हणतात, अरे मग भंडाऱ्याला तर येणार आहे ना हो तुम्ही? तर वामनचे वडील म्हणतात, असलं काय बी नाही जमायचं बघ आम्हाला. त्यावर श्यामची आई म्हणते, अहो भाऊजी असं काय करताय, जर तुम्हाला यायचं नसेल तर रकमाला आणि वामनला तरी धाडा. वामनची आई म्हणते, अहो माझी बी इच्छा लई आहे तळावर जायची, तेवढंच मामांचं दर्शन होईल. वामनचे वडील म्हणतात, एकदा सांगितलेलं कळत नाही होय तुला, किती वेळा तेच तेच सांगायचं. श्यामचे वडील म्हणतात, अरे माझं एक ऐकतो का, वामनला तरी धाड ना आमच्या संग.
वामनचे वडील म्हणतात, कशाला, तो येऊन तरी काय होणार आहे? श्यामचे वडील म्हणतात, अरे मामाच्या कृपेनं कल्याण होईल पोराचं. अरे मामा म्हणजे देव माणूस आहेत, देव माणूस. त्यांच्या तळावरून कोणीही रिकामा हाती परत येत नाही. वामनचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, मला बी आता काय झेपणं झालं या. तुमची एवढी इच्छा आहे तर घेऊन जावा तळावर वामनला, बघूया काय होतं ते. इकडे काशा म्हणतो, मामा भंडाऱ्याची तयारी झाली बघा, किराणा बी येऊन पडलाय. किसन म्हणतो, मामा गावात अवतान बी देऊन आलो या. मामा म्हणतात, ह्या तळावर लक्ष्मी पाणी भरते या, तेव्हा इथं काही बी कमी नाही पडायचं. ह्यो भंडारा म्हणजे नुसती गर्दी आणि जेवणावळी नाही, तर इथं देवाची आठवण करणे हाय, देवाचं स्मरण करणं हाय, त्या परमेश्वराशी एकरूप होणं हाय. भजन ऐकून आत्मा तृप्त व्हावा, प्रसाद खाऊन शरीर शुद्ध व्हावं, म्हणून यो भंडारा हाय. पुढे आपण पाहतो, श्यामची आई म्हणते, अहो श्याम किती वेळ झाला अजून आलेला नाही. श्यामचे वडील म्हणतात, तो त्या वामनला आणाय गेलाय आणि किती वेळ झालं. श्यामची आई म्हणते, आता काय करायचं? श्यामचे वडील म्हणतात, थांब जरा वाट बघू, येईल तो. तेवढ्यात तिथे ते दोघेही येतात. श्यामचे वडील म्हणतात, अरे काय केवढा वेळ? श्याम म्हणतो, बा येतच होतो. श्यामचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, आता बसा बैलगाडीमध्ये आणि चला लवकर. इकडे मामा म्हणतात, किसन तो वामन नावाचा कोणी आलं तर मला सांग. किसन म्हणतो, मामा असं कोण आहे तो आणि आम्हाला कसं कळणार? मामा म्हणतात, तो स्वतःहून नाव सांगेल. काशा म्हणतो, मामा असा कोण आहे तो? मामा म्हणतात, त्याच्यावर डोंगर कोसळणार हाय. किसन म्हणतो, कसं काय मामा? मामा म्हणतात, समध्याच गोष्टी उकळून सांगता येत नाहीत नव्ह, तुम्ही समजच विचारताय. अरे बाबांनो, सांगितलं तेवढं करावं, ऐकावं. हां, ह्या तळावर येणाऱ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी गारणं असतात. कोणावर संकटे आलेले असतात तर कोणावर येणारे असतात. समधीकडे ध्यान ठेवावं लागतंय बाबा. हां, जावा तुम्ही आता आवरा, नंतर शाला गडबड होईल. इकडे ते सर्व बैलगाडीवरून जात असतात. तेवढ्यात वामन ओरडतो, थांबा थांबा. श्यामचे वडील म्हणतात, अरे काय झालं? वामन म्हणतो, काय नाही. मग कशाला थांबवलं गाडी? वामन म्हणतो, एक काम आहे, मला जायचं आहे तिकडं. श्याम म्हणतो, अरे आता आपण जायत आहे ना मामाच्या तळावर. श्यामचे वडील म्हणतात, बरं एक तू एक काम कर, तळावरून आल्यावर जा तिथं कामाला. वामन म्हणतो, नाही नाही, मला आत्ता जावं लागेल, मी असा जातो आणि असं येतो बघा. श्यामचे वडील म्हणतात, बरं ठीक आहे, तू लागलीच ये, तू येऊ पातूर आम्ही इथेच थांबतो. वामन तसे बोलून तिथून निघून जातो. ते सर्व लोक खूप वेळ वाट पाहतात, पण वामन काही तिथे येत नाही व ते सर्व तळावर निघू लागतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.